नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं, आमचं आणि आपल्या सर्वांचं आवडतं YouTube channel Gavran best expert, healthy मेवा गावरानच खावा. तर मंडळी, आपण मागचा व्हिडिओ बनवला होता की अं, कुक्कुटपालन कोणी करावे, त्यानंतर अं, की अं, प- प्रथम म्हणजे कुक्कुटपालन आपण ठरवलं की चालू करायचं, त्यानंतर आपण कुठल्या प्रकार म्हणजे कुठला अभ्यास आपल्याला गरजेचा आहे. तर सर्वप्रथम अभ्यास करणं गरजेचं आहे आणि तो कुठल्या प्रकारे कुठल्या कुठल्या मुद्द्यांचा करणं गरजेचं आहे, तर त्यावरती आपण व्हिडिओ बनवला आहे. तर तो नक्कीच मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तिथे जा आणि तो व्हिडिओ बघा. आता त्यानंतर मंडळी येतो प्रकार की आपण आता जागेची निवड कशी केली पाहिजे. तर अं, बघा, कुक्कुटपालन करायचं, आपण बाजारपेठेचा अभ्यास केला, आता जागेची निवड. तर जागेची निवड करताना मंडळी पहिला मुद्दा येतो की ज जमिनीचा आकार आणि प्रकार. आता आकार, जमिनीचा आकार, आकार म्हणजे काय? आता सपोज तुम्हाला अं, एक हजार कोंबड्यांचं कुक्कुटपालन करायचं आहे, तर एक हजार कोंबड्यांसाठी मिनिमम आपल्याला किती जागेची रिक्वायरमेंट आहे? जर फ्री रेंज करत आहोत तर साधारण चार पाच गुंठ्यांची आपल्याला गरज आहे. त्यानंतर जर आपण शेड बांधायचं तर शेड बांधण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे? तर एक हजार कोंबड्यांसाठी शेडमध्ये जागा म्हणजे किती बाय कितीचं शेड केलं पाहिजे? तर म्हणजे बघा, एक रफ कॅल्क्युलेशन असतं की एका कोंबडीला साधारणतः एक स्क्वेअर फूट ते दीड स्क्वेअर फूट एवढी जागा रिक्वायर असते. तर अं, साधारण हजार कोंबड्यांसाठी मग तुम्हाला त्या हिशोबाने शेड करावं, एक हजार स्क्वेअर फूट किंवा दीड हजार स्क्वेअर फूट जागा लागेल. त्या हिशोबाने तुमच्या जागेच्या हिशोबाने ते शेडचे तुम्ही लांबी रुंदी सिलेक्ट करा. अं, तर त्यानंतर ह्याच जागेमध्ये म्हणजे जर या हजार कोंबड्यांच्या जागेमध्ये दीड ते दोन हजार कोंबड्या कशा बसवायच्या, तर हे कसं जुगाड करायचं, हे जुगाड मी तुम्हाला पुढचं ज्यावेळेस मी तुम्हाला माझं शेड दाखवेल त्या शेडमध्ये मी काय कशा पद्धतीने जुगाड केलेलं आहे त्या पद्धतीने मी तुम्हाला तिथे दाखवेल. त्यानंतरचा प्रकार येतो की जमिनीचा प्रकार कसा हवा. तर खूप महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे बघा, आपण अं, लाखोंचं शेड बांधणार, इतका खर्च करणार, तर त्यामध्ये तर तुमच्या जमिनीचा प्रकार हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे जमीन निवडताना शक्यतो तुम्ही काय करा, मुरमाड प्रकारची जमीन निवडा, म्हणजे काळीभोर जमीन नको. म्हणजे कसं काळीभोर जमिनीमध्ये ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस प्रचंड चिखल होतो, तर चिखल लवकर वाळत नाही. त्यानंतर आपण जर फ्री रेंजमध्ये काम करतो तर आपल्या कोंबड्या ह्या बाहेर फिरतात, बाहेर फिरल्यानंतर तो चिखल त्यांच्या पोटात जातो, ते अशुद्ध पाणी त्यांच्या पोटात जातं. त्यानंतर कॉस्किडिओ सारखे आजार, मग तुम्हाला तो पण आपण व्हिडिओ बनवला, कॉस्किडिओ कसा होतो, त्याच्या इल- त्याचा अं, आजारावर उपचार काय, लक्षणं कोणते, तो पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारच्या अनंत अडचणी येतात. तर जमीन ही मुरमाड असावी. त्यानंतर जमीन ही टेकडावर असावी, म्हणजे अं, खोलगट भागात नसावी. तर खोलगट भागात असल्यामुळे काय होईल, ज्यावेळेस पाऊस पडतो, पाऊस पडल्यानंतर त्या भागात ज्यावेळेस पाणी साठतं, पाणी साठल्यानंतर आपलं शेड ओलं होतं, त्यानंतर मॉर्टॅलिटी ही खूप जास्त प्रमाणात वाढते. त्यामुळे खोलगट भाग नको, काळीभोर जमीन नको, जमीन मुरमाड हवी आणि टेकडावर तुमचं शेड असावं. त्यानंतरचं म्हणजे त्यानंतर विचार केला तर आपल्याला बघा दुसरा पॉईंट येतो त्याचा अं, वीज आणि पाणी. आता पाणी, पाण्याचं जर आपण बोलू तर पाणी कसं हवं?
पाण्याची सोय ही तुमची चोवीस तास पाण्याची सोय हवी. तर पाणी हे कसं हवं, तर पाणी हे पिण्याजोग्य हवं. म्हणजे जे पाणी आपण माणसाने पिल्यानंतर आपल्याला काही होणार नाही, म्हणजे अशा पद्धतीचं पाणी हवं, म्हणजे पिण्यायोग्य पाणी थोडक्यात आपल्याला पाहिजे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला वॉटर सॅनिटायझर सुद्धा वापरावं लागतं. तर तो पुढचा भाग आहे. तर ते पाण्याची सोय आपल्याला हवी. त्यानंतर येतं वीज. आता वीज वीज म्हणजे कसं, चोवीस तास आपल्याकडे लाईट हवी, म्हणजे लाईटचं कनेक्शन हे प्रॉपर हवं. उगाच या पोलवरून आपण आता बरीच शेतकरी मंडळी काय करते, आकडे टाकून भरपूर लांब लांब पर्यंत ते वायर पसरवलेले असतात, तर मध्येच लाईट जाते. तर आता लाईटची खरी गरज आपल्याला काय पडते, ज्यावेळेस आपण ब्रुडिंग करतो, पिल्ला आणतो, एक दिवसाचं पिल्लू आणतो, पंधरा दिवसाचं पिल्लू आणतो, तर हे पिल्लू आणल्यानंतर त्याला आपल्याला जवळपास पंधरा दिवस महिनाभर ब्रुडिंग करावे लागते. तर ब्रुडिंगमध्ये ब्रुडिंग करताना तर त्याचा सगळ्यात डिफिकल्ट पार्ट असतो हा टेम्परेचर मेंटेन करणं. तर टेम्परेचर आपल्याला twenty eight degree to thirty two degree पर्यंत टेम्परेचर आपल्याला मेंटेन ठेवावं लागतं. जर हिवाळ्याच्या दिवसामध्ये टेम्परेचर आपल्याकडे दहा डिग्री पंधरा डिग्री पर्यंतही खाली जातं, काही काही भागात अजूनही खाली जातं. आता आमचा निफाडा भाग आहे, कधी कधी आमच्याकडे सहा सात डिग्री पर्यंत सुद्धा टेम्परेचर जातं. तर त्यावेळेस आपल्याला लाईटचा मेजर पार्ट येतो, खूप जास्त प्रमाणात लाईट लावून आपल्याला ते टेम्परेचर मेंटेन करावं लागतं. तर टेम्परेचर हे आपल्याला मेंटेन करण्यासाठी आणि आपल्याला मोठे मोठे बल्ब हॅलोजन हजार हजार वॅटचे लावावं लागतात. तर एवढे मोठे लावल्यानंतर ती लाईट व्यवस्थित राहिली पाहिजे, त्यानंतर तेवढ्या लाईटला ती कॅपेबल हवी. तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा. सर्वप्रथम आपण शेड बांधतानाच जसं म्हणजे आपले पिल्ल पडायच्या अगोदर लाईट आणि पाण्याची व्यवस्था ही झालीच पाहिजे. त्यानंतरचा मुद्दा येतो मंडळी आपला तिसरा मुद्दा की वाहतुकीची सोय. आता सगळं करतो आपण बऱ्याच ठिकाणी, आपण काय करतो आता बऱ्याच शेताला आपण बघतो शेतांना सुद्धा रस्ता नसतो, तर शेतमाल बाहेर काढायचा कसा हा शेतकऱ्याचा मोठा प्रश्न असतो. तर आता याच्यासाठी म्हणजे तुम्ही जी जागा निवडाल तुमच्या शेड बांधण्यासाठी, तर त्या जागेला रस्ता हा फार महत्वाचा आहे. तर रस्ता तुमच्या फार्म पर्यंत तो येणं गरजेचं आहे. आणि जसं आपल्याला पिल्ल आणायला गाडी लागते, त्याच्यानंतर आपल्या खाद्याच्या गाड्या येतात, त्याच्यानंतर आपल्याला आपण जे कोंबडे विकतो त्या कोंबड्यांच्या व्यापाऱ्यांच्या गाड्या येतात, त्या गाड्या तिथपर्यंत जाणं किंवा एखादा ग्राहक आहे तो अंडी घेण्यापर्यंत आपल्यापर्यंत येऊ शकला पाहिजे, त्यानंतर आपला माल विकता आला पाहिजे आपल्याला, असा रस्ता आपल्याला हवा. म्हणजे कमीत कमी तुमची चार चाकी गाडी तिथपर्यंत यायला हवी, अशा प्रकारचा रस्ता तिथे त्या जमिनीत हवा हवा. त्यानंतर रस्ता पण कसा, आता सपोज पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी रस्ता म्हणजे सगळीकडे रस्ते असतात, पण पावसाळ्यात अडचण काय येते, पावसाळ्यात जर पाऊस जास्त प्रमाणात झाला तर तुमची गाडी तुमच्या फार्मपर्यंत येऊ शकत नाही, असे पण आहेत. तर मग त्या ठिकाणी पावसाळ्यात आपला बिझनेस हा चारही म्हणजे बाराही महिने चालतो, म्हणजे कुठल्याही ऋतूमध्ये आपला बिझनेस हा बंद पडत नाही. तर मग आपल्याला पावसाळ्यातही तो बंद ठेवता येणार नाही, त्यामुळे पावसाळ्यात सुद्धा गाडी तुमच्या शेडपर्यंत आली पाहिजे, अशा पद्धतीचा रस्ता हवा. त्यामुळे जागा निवडताना रस्त्याचा सुद्धा वाहतुकीच्या सोयीचा सुद्धा तितकाच विचार करणं गरजेचं आहे. त्यानंतरचा मुद्दा येतो मंडळी चौथा मुद्दा आपला.
परिसर स्वच्छता आणि सुरक्षितता. आता परिसर स्वच्छतामध्ये काय येतं? परिसर स्वच्छता म्हणजे तुमचा जिथे तुम्ही फार्म करणार आहात त्याच्या आजूबाजूचा परिसर हा स्वच्छ हवा. म्हणजे कुठल्याही प्रकारचा कचरा तिथे पडलेला नको किंवा दुर्गंधी नको किंवा अजून अस्वच्छता तिथे नको, म्हणजे स्वच्छ परिसर हवा थोडक्यात. आणि सुरक्षितता, तर सुरक्षिततामध्ये काय येतं की आता बऱ्याच आपण बघतो की वन्य प्राणी कधी कधी बिबट्या सुटतात काही भागात, बऱ्याच भागात. तर बिबट्यासारखा प्राणी जर तुमच्या शेडपर्यंत आला, तुमच्या शेडमध्ये घुसला तर त्याला पाच मिनिटं सुद्धा लागणार नाही आपला फार्म उद्ध्वस्त करायला. किंवा कुत्रे येतात किंवा मुंगूस येतो, त्यानंतर असे बरेच मांजर आहे, रानबोके, आपल्या पक्षाला त्रास देण्यासाठी भरपूर प्रकारचे वन्यजीव आहे किंवा आपण साप म्हणू, त्या सगळ्या गोष्टींचा म्हणजे आपला परिसर थोडक्यात काय आहे, सुरक्षित असावा. आता बिबट्यापासून आपण सुरक्षित ठेवू शकतो, पण आता हे जे प्राणी, आता सपोज मुंगूस आहे, त्यानंतर तुमची मांजर आहे, त्याच्यावर साप आहे, हे आपल्याकडं प्रत्येक ठिकाणी असतातच. म्हणजे तर त्यांच्यापासून वाचण्यासाठी म्हणजे तो परिसर आपण शेड बांधताना या गोष्टी सुद्धा विचार करायचा की हे वन्य प्राणी जर आले तर यांच्यापासून आपल्या पक्ष्यांचा आपण बचाव कसा करू शकतो. म्हणून सुरक्षितता हा पॉईंट सुद्धा तितकाच गरजेचा आहे. याचा पण आत्ताच विचार करून ठेवा, म्हणजे शेड बांधताना तुम्हाला त्या गोष्टीचा त्याच्यात विचार करून त्याच्या उपाय आपल्याला त्याच वेळेस करता येईल. ठीक आहे. तर त्याच्यानंतर येते पाचवा मुद्दा आपला, हा मुद्दा आपला कव्हर झालेलाच आहे अगोदर, की बाजारपेठ. तर बाजारपेठ जवळ विकतात, तर बाजारपेठ आता माल विकायचा आहे, ठीक आहे, आपण प्रोडक्शन करू, आपले अंडे उत्पादन झालं आज चालू, आज आपण तीनशे चारशे पाचशे हजार अंडे आपण तयार करतो किंवा हजार पक्ष्यांचा आपला फार्म आहे, तर बरेचसा माल आपल्याला विकायचा आहे, समजा कोंबडे विकायचे किंवा काय विकायचे, तर मंडळी याला ग्राहक असणं गरजेचं आहे. तर आपण उत्पादन करू पण ग्राहक काय, तर मग आपल्या परिसरामध्ये की आपली बाजारपेठ आपल्याला कोणती निवडायची, ती बाजारपेठ किती अंतरावर हवी. आता सपोज जर मी जर इथे फार्म करतोय, मला जर बाजारपेठ आहे शंभर किलोमीटर दूर, तर मला शंभर किलोमीटर जाऊन मला अंडी विकणं, माल विकणं, वाहतुकीचा खर्च, त्या गोष्टी मला परवडेबल आहे का? तर नक्कीच नाही. जर इतका लांब असेल तर आपल्याला तो कॉस्ट जर आपल्या याच्यात ऍड केली तर आपल्याला खाली काहीच उरणार नाही. त्यामुळं आपल्या फार्मच्या ऍटलिस्ट पस्तीस तीस मॅक्झिमम तीस किलोमीटर अंतरापर्यंत आपल्याला बाजारपेठ अवेलेबल पाहिजे, म्हणजे ती असायला हवी. त्यानंतर भविष्यातील विस्तारता, आता हा खूप महत्वाचा पॉईंट आहे मंडळी. आज आपण हजार कोंबड्यांचं करतोय, सपोज आता मी करतोय हजार कोंबड्यांचं, मी फक्त आज हजार कोंबड्यांचाच विचार करून मंडळी चालणार नाही, तर मी भविष्यातला multiply by five at least, म्हणजे मी पाच हजार कोंबड्यांचा विचार माझ्या मनात हवा की माझा फार्म मला पाच हजार कोंबड्या मी तयार करणार आहे. कारण कसं आहे, आता तुमचं काही दिवस कोंबड्या अंड देते, आपली गावठी कोंबडी कम्पॅरेटिव्हली कमी अंडे देते, तर ती खूडवर आली तर खूडवर आल्यावर तुम्ही पिल्ल अंड्यांवर बसवणार आहे. एक कोंबडी मिनिमम मिनिमम ते मिनिमम दहा पिल्लं तर नक्कीच काढते. तर तुमचा फार्म हा म्हणजे तुमच्या पक्ष्यांची संख्या ही ज्यावेळेस तुम वाढायला लागते त्यावेळेस प्रचंड वाढते. मग अशा वेळेस जर आपण फक्त हजार कोंबड्यांच्या हिशोबाने जर आपला फार्म केला किंवा जागा तेवढीच निवडली, विस्ताराला जागाच ठेवली नाही, तर मंडळी तुम्हाला तिथला तिथंच तुमचा बिझनेस तेवढाच मर्यादित राहील. म्हणजे जे एक्सपांड करायचे जे आपले प्लॅनिंग असतात तर ते नंतर करून उपयोग नाही. तुम्ही आत्ताच मल्टिप्लाय बाय फाईव्ह मध्ये तुम्ही एक्सपांड करण्याची कॅपॅसिटी ठेवा. तर हे बघा, हे छोटे छोटे मुद्दे आहेत मंडळी, मी तुम्हाला सांगितलं. तर बाजारपेठ अभ्यासानंतर आता आपला हा व्हिडिओ, त्यानंतर जागेची निवड आपण याच्यात शिकलो. आता हे जागेची निवड करताना या सगळ्या गोष्टींचा विचार करा. अशा प्रकारची जागा निवडा की ह्या सगळ्या अडचणी आपल्याला येणार नाहीत. तर मंडळी नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला जर महत्त्वपूर्ण वाटला असेल किंवा तुमच्या काही उपयोगाचा असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि तुमच्या मित्रांपर्यंत नक्कीच पोहोचा. तर मंडळी आणि आपण आता एक अशाच पद्धतीचा एक शेड आपण उभारतोय. तर फॅब्रिकेशन मध्ये आपण ज्या पद्धतीचं शेड आपलं पहिलं फॅब्रिकेशन मध्ये प्रॉपर आपण एकदम शेड केलेलं आहे, त्याचा जो कम्पॅरेटिव्हली खर्च आणि आता आपण थोडं जुगाडू पद्धतीने शेड तयार करणार आहे. तर त्या शेड कसं तयार करतो हा बेसिक पासून मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ टाकणार आहे. प्रत्येक एका पॉईंटचं मी तिथे तुम्हाला सांगणार आहे किती खर्च येतो, किती काय येतं, किती साईज घेतली, कुठल्या गोष्टीला किती खर्च येतो आणि खूप कमी बजेटमध्ये ते शेड असणार आहे. तर ते सगळे व्हिडिओ बघण्यासाठी गरज आहे कशाची, तर नक्कीच सबस्क्राईब करण्याची आणि बेल आयकॉन दाबण्याची, म्हणजे हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नक्कीच सपोर्ट करा मंडळी. तुर्तच थांबतो, धन्यवाद.